त्यांचे आता कसं आहे, ते आता दुसरीकडे आहे, लांब आहेत ना ते आमच्यापासून. म्हणजे भाजपनं बी काही किरकोळ कामं केली तेच की, पण आमचे हे जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून रणजित पाटलांनी कामं जास्त केले.
हां,
17 पैकी 14 सीटा आमच्या त्या आणि लोकनेते सरपंच बी आमचाच आहे.
आता तेच वातावरण आतापर्यंत
आहे आहे, आत्ता बी तेच वातावरण.
तेच वाटतं. आणि त्यांनी तिथं त्यांना सांगितलं अशी अडचण आहे, आम्हाला मंजूर झाली इमारत आरोग्य उपकेंद्राची, पण ती मंजूर झालेली इमारतीला आम्हाला ग्रामपंचायतीला जागा नसल्यामुळं ती आता परत जाते. मग तिने सगळ्या जिल्हा परिषदेच्या सीओ साहेबांना सांगून, शिक्षणाधिकाऱ्यांना सांगून ती जागा आम्हाला ग्रामपंचायतीला मिळवून दिली.
एकंदरीत हा कामाचा माणूस
कामाचा माणूस आहे.
कसं असतंय, प्रत्येकजण आपल्या उमेदवाराची कामं सांगणारच, पण जनतेतून जो आता खाली उमेदवार आपल्याला शेवटपर्यंत तळागाळात पोचतोय त्याच्याच पाठीशी उभं राहायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय.
आमच्या जयंत पाटलांच्या मुद्द्यावर कायमचं इकडे तिकडे का नाही, जयंत पाटलांच्या सोडून घेऊ आमचं कामेरी तर बाजूला सरकतच नाही.
का का सरकत नाही खरं?
त्यांच्या नाही तसं त्यांचं कामं बी आहेत, आम्ही हक्कानं जातोय त्यांच्याकडे, ते हक्कानं आमचं कामं करतात, सगळं करतात म्हटल्यावर.
काय सांगाल एकंदरीत कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघातलं वातावरण काय
हां, वातावरण रणजित पाटलांचं काम एक नंबर आहे, चांगलं आहे काम. रस्त्यांचं केलं आहे बरं, भरपूर कामं केले त्यांनी.
केलं?
भरपूर कामं केले ते.
बर, मला सांगा.
रानातल्या पानंदी केले त्या.
केलं.
हां हां, शेतामध्ये जायसाठी.
आता निवडणुकीपुरत्यात काय काय कसं आहे, किती दिवसापासून सक्रिय आहेत ते किंवा कायम सक्रिय असतात काय? समाजकारण असेल, राजकारण
कायम कायम राजकारणात सक्रिय असतात, कायमच.
असतात.
कायम आहे, भरपूर काम आहे त्यांचं.
इथं काम आहे त्यांचं? कोणाच्या माध्यमातून ते काम करतात किंवा कसं
जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून काम करतात.
काम करतात?
हां,
मग जयंत पाटलांची कामं आहेत का इथं?
जयंत पाटलाच भरपूरच काम आहेत.
काय काम आहे?
कामेरी डेम पाणी स्कीम त्यांनी स्वतः आणल्या, इरिगेशन स्वतःच केलं आहे, रानातनी बोर मारून दिले त्यांनी जयंत पाटील साहेबांनी, गावातील रस्ता त्यांनी केले डांबरीकरण, भरपूर कामं केले जयंत पाटलांनी.
बर, हां, बर, हां. आता एकंदरीत इथल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवर बोलायचं झालं तर कोण आघाडी घेईल वाटते?
रणजित पाटीलच आघाडी घेणार होता, घेणार.
घेणार.
काम भरपूर आहे त्यांचं.
कसं काय आघाडी कसं काय घेतील वाटते काय?
त्यांचे कामं आहेत ना, इरिगेशन स्कीम असल्यामुळे भरपूर काम आहे कामेरीत. माणसं समाज म्हणजे माणसांना त्यांनी भरपूर ही केले, मदत केली आहे ना.
दुसऱ्या बाजूला भाजप पण इथं आम्ही विकास कामं केले म्हणता,
आहे की, आहे की, भाजप बी आहे की.
तर ती कशी काय स्थिती आहे किंवा कामं त्यांची कशी काय?
त्यांचे आता कसं आहे, ते आता दुसरीकडे आहे, लांब आहेत ना ते आमच्यापासून. म्हणजे भाजपनं बी काही किरकोळ कामं केली तेच की, पण आमचे हे जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून रणजित पाटलांनी कामं जास्त केले.
हां, कामेरीच्या मुख्य चौकामध्ये आहे मी, सकाळची वेळ आहे, नागरिक निवांत बसलेले आहेत. काय सांगाल, जिल्हा परिषदेची निवडणूक लागल्या, कसं वातावरण आहे काय?
वातावरण बऱ्यापैकी आहे.
बर बर
जयंत पाटील साहेबांनी आणि रणजित पाटलांनी आमचे बरीचशीच कामं केलेली आहेत.
जयंत पाटील साहेब झाले शहाजी बाबू
बर,
रस्त्याची आहे ती, पाण्याची आहे ती, पाईपलाईनची आहे ती.
इरिगेशन
विकास कामात कायम अग्रेसर आहे आम्ही आहे.
आहे.
मग आमचा सर्व गट रणजितदादांच्या मागं उभा आहे.
पाठीमागे आहे रणजितदादा.
इरिगेशनचं तुम्ही काय म्हणता, काय
नाही, इरिगेशन सुद्धा चांगलं आहे, भरपूर व्यवस्थित चाललं आहे त्यांचं केलं व्यवस्थित सुद्धा आहे.
केलं
अडी अडचण त्यामुळे इरिगेशन सुद्धा चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. कोणाला अडी अडचण असेल त्यात तिथे उभं राहून काम करून घेते ते असं आहे.
सांग घेत्या.
स्कीम व्यवस्थित चालू.
वगैरे सगळी चांगली चालते. सगळं कामेरी येडे पाणी
स्कीम कुठली म्हणा? हां,
पाणी पुरवठा
पाणी पुरवठा संस्था.
ते चेअरमन, हो,
मग शेतीला तेच पाणी आहे.
तेच पाणी.
तेच पाहते, तेच आहे.
रणजित पाटील चेअरमन आहे ते संस्थेचे, त्यामुळे ते सगळे व्यवस्थित हँडल करते ते.
हां हां, ओके. आता तुमचे सहकारी म्हणतात की जयंत पाटलांचं इथं काम आहे किंवा रणजित पाटील काम करतात, तुमचा काय अनुभव आहे?
चांगलं आहे ना.
हाय, काय कामं केले ते?
आहे. तिने रस्ते, पाण्याची व्यवस्था हे सगळे केलेलं आहे.
बर,
गावातले प्याचं पाणी हे सगळं केले.
केले. लक्ष आहे का त्यांचं?
आहे की, आहे आहे.
हाय. कामात मिळून मिसळून असतात असतात.
असतात की. हां.
आता काय ह्या निवडणुकीला काय होईल वाटत?
निवडून येणार की ते.
येणार?
येणार.
कोण कोण येतील वाटते?
दोन्ही येणार, शहाजी बापू पाटील आणि रणजित पाटील दोन्ही येणार राष्ट्रवादी काँग्रेसकडे.
येणार. आता शहाजी पाटील आहे, त्यांचं काय काम आहे का किंवा जनमानस?
चांगलं आहे त्यांचं. कसं त्यांच्याकडे आता कसं कुठं पद नसल्यामुळे नाही, ही संस्था वगैरे काही नसल्यामुळे का नाही की त्यांचं पण कार्यक्षेत्र चांगलं आहे त्यांचं, असं आहे.
हां,
म्हणजे कुठल्याही कार्यक्रमात जरा पुढं होऊन सहभागी होऊन कार्यक्रम सगळा पार पडते ते.
पार पडतात,
हां, असं आहे. बाकी त्यांच्या हातात काय नाही.
सुखाचा असू दे, सुखाचा असू दे, दुःखाचा असू दे, कुठल्याही कार्यक्रमात अग्रेसर होऊन काम करतात
अग्रेसर
करतात.
करतात करतात.
तुम्ही जो सांगताय तो कल इथला कामेरीकरांचा आहे किंवा असंच वातावरण इथं राहील वाटते?
राहील
हो हो, आहे असंच राहणार.
होय, आमचं वातावरण आहे असंच राहणार. का तर ग्रामपंचायतीला 17पैकी 14 सीटा आमच्या निवडून आल्या.
हां
सरपंच लोकनियुक्त आमचा झाला आहे,
सरपंच लोकनेते
हां,
त्याच्यामुळे आमचं गावात वातावरण चांगल्यापैकी,
म्हणजे एक 2-3 शिटा सोडल्या तर सगळं वातावरण,
सगळं सगळं वातावरण चांगलं आहे.
सगळं होतं, सगळं.
17पैकी 14 सीटा आमच्या त्या आणि लोकनेते सरपंच बी आमचाच आहे.
आता तेच वातावरण आता पण असणार.
हाय आहे, आत्ता बी तेच वातावरण.
हो, आता पण तेच वातावरण, तेच वातावरण होतं समजा.
ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचं उदाहरण त्यांनी दिले, विधानसभेचा निकालाचं त्यांनी सांगितले.
लोकनेते.
एकंदरीत इथलं वातावरण हे तसंच असेल आणि तसंच पुढं या मतदानात बी कन्व्हर्ट होईल असं त्यांचं मत आहे. जाऊया कामेरीच्या आणखी काही ठिकाणी, नागरिकांकडे जाणून घेऊया काय त्यांना वाटतंय. तासांवर जिल्हा परिषद मतदारसंघाचं निवडणुकीचं मतदान आहे, काय एकंदरीत वातावरण आहे तुमच्या जिल्हा परिषद मतदारसंघात?
आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघात वातावरण काय, Sharad Pawar गटाची पार्टी या ठिकाणी येणार जिल्हा परिषद.
का तसं का वाटतंय तुम्हाला?
ती या ठिकाणी आदरणीय जयंत पाटलांचं काम चांगल्या पद्धतीचं आहे आणि काम चांगलं असल्यामुळे या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या ज्या संस्था काढल्या तिने, त्यामुळे या भागातली लोक त्यांच्यावरती या पार्टीवरती खुश आहेत.
बरं, बरं.
त्यामुळे ते बरोबर यावेळा तेच पार्टी लागणार.
एकंदरीत त्या विकास कामाच्या बाबतीत बोलायचं झालं तर कोण तुमच्या मतीला येते किंवा कोण?
आता विकास बाबतीत म्हटलं तर पंचायत समितीचे जिल्हा परिषद सदस्य म्हणून आता जे आमचे उमेदवार उभे राहिलेले आहेत रणजित पाटील, त्यांनी पाठीमागं 5 वर्ष या भागातल्या विविध गावाचा विकास भरपूर केलेला आहे, संपर्क ठेवलेला आहे. त्यांचं नेतृत्व चांगल्या पद्धतीचं नेतृत्व आहे. हे लोकांना त्यांच्यावर फार मोठा विश्वास आहे. त्यामुळं यावेळीसुद्धा तेच लागतील असा लोकांचा सगळा विश्वास आहे.
भाजप सुद्धा इथे विकास कामं आम्ही करतोय असा दावा करते, काय सांगाल?
भाजप देखील विकास कामं आम्ही करतोय असा दावा करत आहे.
हां,
त्यांनी देखील उमेदवार इथं दिलेले आहेत या मतदारसंघात.
आता त्यांच्या बाबतीत आम्हाला काय म्हणजे बोलायचं नाही. कसं आहे, जेव्हा माणूस काम आता आमचं ते थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आम्हाला एक प्राथमिक आरोग्य केंद्र इथे मंजूर झालं होतं आणि त्याला आमच्या ग्रामपंचायतला जागा नव्हती आणि जागा नसताना त्यावेळेला रणजित पाटील त्यावेळेला जिल्हा परिषद उपाध्यक्ष होते.
हां. बर.
मग त्यावेळेला ती जागा पहिली शाळेच्या नावावर होती, ती आम्हाला ग्रामपंचायतच्या नावा करून देण्यासाठी फार मोठी या गावाला मदत त्यांनी केलेली आहे. म्हणजे एक आरोग्याची सुविधा आमच्या गावाला त्यांच्यामुळे झाली.
ओके.
जागेअभावी आमची ती इमारत होणार नव्हती, पण ती जागा आमचीच होती, जिल्हा परिषदच्या नावावर होती.
ते होणार नव्हतं, मात्र ती झाली.
ती आम्हाला फिरवून देण्यासाठी त्यांनी फार मोठं योगदान आमच्या गावचे सरपंच त्यांना जाऊन भेटले आणि त्यांनी तिथं त्यांना सांगितलं अशी अडचण आहे, आम्हाला मंजूर झाली इमारत आरोग्य उपकेंद्राची, पण ती मंजूर झालेली इमारतीला आम्हाला ग्रामपंचायतला जागा नसल्यामुळं ती आता परत जाते. मग तिने सगळ्या जिल्हा परिषदेच्या शिवसाहेबांना सांगून, शिक्षणाधिकाऱ्यांना सांगून ती जागा आम्हाला ग्रामपंचायतला मिळवून दिली.
एकंदरीत हा कामाचा माणूस आहे.
कामाचा माणूस आहे, संपर्काचा माणूस आहे.
निवडून देतील गावकर, निवडून देतील त्यांना इथले जिल्हा परिषद मतदारसंघांना मतदार.
हां, देणार की, कारण ते आता सद्यस्थितीत कामेरचे सरपंच आहेत, पाणीपुरवठ्याच्या दोन त्यांच्याकडे संस्था आहेत, सोसायटी त्यांच्याकडे आहे, त्यामुळे ते लोकनियुक्त सरपंच झालेले आहेत.
हां हां.
त्यामुळे त्यांच्या गावामध्ये त्यांना चांगल्या पद्धतीने वातावरण आहे. मोठी 2-4 गावं आहेत तिथं चांगल्या पद्धतीने वातावरण आहे. आता छोट्या छोटी गावं आहेत ती जरा इकडे तिकडे होतील काहीतरी, पण ती निवडून ते येणार.
ओके, धन्यवाद. काय सांगाल एकंदरीत इथल्या जिल्हा परिषदेच्या लढतीवर बोलायचं झालं तर काय सांगाल, काय वातावरण आहे?
इथं आता कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघात आमचं जकरावाडी गाव येतं आहे. तसं पाहता दोन्ही पण उमेदवार चांगले आहेत, परंतु रणजित पाटील दादा यांच्या माध्यमातून आमच्या गावातली बरीचशी कामं झालेली आहेत.
बर.
मग दवाखान्याचं काम असेल, अंतर्गत रस्त्यांचं काम असेल, मानसिंगभाऊंच्या फंडातून आमच्या तलावाचं काम झालेलं आहे, ते मोठं तलावाचं काम 3-4 कोटीचं काम झालेलं आहे. जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून आमच्या इथं बरीचशी कामं होतात आणि बऱ्यापैकी आता आमच्या गावाचे अंतर्गत रस्ता असतील किंवा काय इतर कामं सर्व आता कामं पूर्ततेत आहेत. अजून काही जर शिल्लक असतील तर रणजितदादांच्या माध्यमातून होतील, इथं आम्हाला अशी अपेक्षा आहे.
ओके. तुमचे सहकारी म्हणतायत ते रणजित पाटील इथनं कामं करतील, तुम्हाला काय वाटते कोण इथं निवडून यायला पाहिजे किंवा कामं कोण करतील?
महाविकास आघाडीचा रणजित पाटील उमेदवार हा धडाडीचा उमेदवार आहे. तसेच आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ते उभा राहिलेले आहेत आणि सध्याच्या जनतेला विकास काम करणाराच माणूस हवा आहे.
ओके.
हो, मुख्य तसे शिराळा आणि वाळवा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे म्हणजे विकास कामाच्या दृष्टीतून चांगली छाप आहे आणि तसं बघायला गेलं तर महाविकास आघाडीच सत्तेवर पाहिजे असं माझं मत आहे.
ओके. दुसऱ्या बाजूला इथं भाजपनं पण उमेदवारी दिलेली आहेत, ते पण कामं केल्याचा आम्ही दावा करत आहेत, खरं काय?
कसं असतंय, प्रत्येकजण आपल्या उमेदवाराची कामं सांगणारच, पण जनतेतून जो आता खाली उमेदवार आपल्याला शेवटपर्यंत तळागाळात पोचतोय त्याच्याच पाठीशी उभं राहायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. तर रणजितदादांचं आमचं पहिल्यापासून आमचा पहिला मतदारसंघ त्यांचा कामेरीच होता, पण कालांतरानं आम्ही पेठ मतदारसंघात गेलो, परंतु परत आम्ही कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघात आलो. जरी आम्ही पहिला पेठ मतदारसंघात गेलतो तरी पण आमचा जे आपला रणजित पाटलांना पाठिंबा होता की त्यांनी आम्ही जी कामे सुचवली ते बऱ्यापैकी ते आम्हाला कामे करत होते. त्यामुळे बऱ्यापैकी आमच्या गावातील कामे त्यांच्यामार्फत मार्गी लागत होती.
यापुढे येऊ लागतील असं वाटतंय का आणि त्याला संधी तुम्ही देणार आहात का रणजित पाटला?
हो, आता आम्ही तर आमच्या गावाच्या माध्यमातून बराचसा विकास झालेला आहे, त्यामुळे बऱ्याच आता असं सामान्य मतदारांना सुद्धा असं मत आहे की रणजितदादांना परत एकदा निवडून दिलं पाहिजे.
ओके, धन्यवाद. जिल्हा परिषदेला इथनं राष्ट्रवादीनं, भाजपनं आपल्या उमेदवारांना संधी दिलेली आहे. नागरिक म्हणून तुमची भूमिका काय असणार?
खरं सांगायचं म्हटलं तर आता जिल्हा परिषद लागल्या, आता आम्ही सर्वांच्या सगळ्या दृष्टीने जर बघायचं म्हटलं तर आम्हाला विकास कोण करणार आहे, आम्ही त्यांच्या पाठीमागे उभं राहणार.
बरं.
आणि तसं म्हणायला गेलं तर या जकरावाडी गावामध्ये आमच्या आदरणीय जयंत पाटील साहेब आणि मानसिंग भाऊ यांच्या माध्यमातून भरपूर अशी कामं केलेली आहेत आणि आत्ता त्यांच्याकडूनच जिल्हा परिषदला रणजितदादांचं नाव आमच्याकडं जाहीर झालं, ते उभे राहिलेले आहेत. आमच्या गावातून त्यांना पूर्ण पाठिंबा आमचा असणार आहे, कारण त्यांनी आम्हाला आश्वासनापेक्षा आमच्याकडे ते नसतानासुद्धा म्हणजे जिल्हा परिषद आम्ही पहिल्यांदा पेटेला होतो, पहिल्यांदा कामेलाच होतो, पण नंतर पेटेला होतो, पेटेतनं पुन्हा आणि कामेला गेलो, पण आम्हाला त्यांचा काम करण्याचा अंदाज आहे, चांगला आहे त्यांचा, म्हणून आम्ही रणजितदादांनाच आम्ही मतदान देणार.
तुमचे सहकारी म्हणतात रणजित पाटलांना आम्ही मतदान देणार, तुमचं काय मत आहे?
आमचं असं मत आहे की रणजितदादांचं कार्य चांगलं आहे. ते पहिले जिल्हा परिषदला जिल्हा उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे.
बरं.
कामेरी मतदारसंघात आम्ही पूर्वी होतो, नंतर पेठ मतदारसंघात गेलो, तरी सुद्धा तिने आमची जिल्हा परिषदेची कामं तिने केलेली आहेत आमची. त्यामुळे रणजितदादांचं कार्य हे चांगलं आहे, त्यामुळे ते 100% निवडून येणार अशी आम्हाला गॅरंटी आहे.
एकंदरीत जिल्हा परिषद मतदारसंघाचा कामेरी विचार करायचा झाल्यास त्यांना लोक संधी देतील असं वाटतंय का? कारण
वाटतंय 100% त्यांना संधी देणार.
भाजप देखील इथं आम्ही राज्यात, केंद्रात आणि आता इथं पण आम्ही आहे, त्यामुळे विकास कामे आम्ही करू असा दावा करते.
कसं झालं आहे, ही भाजपची एक लाट आणि भाजपनं जे काय करतात जिकडं आता आमच्या सर्वसामान्य माणसंसुद्धा काय म्हणायला लागल्यात की आम्ही मतदान इकडं करतो आणि त्यांना मतदान जातेच कसं, म्हणजे ते मशनीमध्ये काहीतरी फॉल्ट असेल काय असेल असं, पण त्यातनं पण ती भाजपची सत्ता आहे, वरती आहे, केंद्रात आहे, ती कामं करतात. पण आत्ता गाव लेवलला जर बघायला गेलं, आमचे सरपंच पण आहेत दिग्विजय माने, चांगले युवा आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आदरणीय जयंत पाटील साहेब आणि मानसीभाऊ आणि रणजितदादांच्या माध्यमातून पुन्हा आणि आमच्या गावचा विकास चांगला होईल. म्हणूनच आमच्या गावातील खेडेगावात आमच्या संपूर्ण ताकद आम्ही रणजितदादांना देऊ.
कामेरी जिल्हा परिषदेच्या वेगवेगळ्या ठिकाणी आपण जातोय, वेगवेगळ्या गावांमध्ये जातोय, नागरिकांशी चर्चा करतोय. काय सांगाल, कामेरीमध्ये एकंदरीत उमेदवार जिल्हा परिषदेची निवडणूक लागलेली आहे, उमेदवार इथनं कोण आहेत, काय सांगाल?
रणजित पाटील दादा जिल्हा परिषदेसाठी आणि पंचायत समितीसाठी शहाजी बापू.
बर, विकास कामं करताना जर एकंदरीत नागरिक म्हणून विचार करायचा झाला तर कोण मदतीला येतंय किंवा कोण कामाचा माणूस आहे वाटतं?
आता तुम्हाला सांगायचं झालं तर आदरणीय जयंत पाटील साहेब, मानसिंग भाऊ यांच्या माध्यमातून आमच्या समाजासाठी मशानभूमी, संरक्षण भिंत आणि बोरचं अगदी उत्तम प्रकारे काम झालं आणि रणजित दादांचा आम्हाला पहिल्यापासून सपोर्ट आहे.
बर.
आम्ही त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देणार.
बर, मग एकंदरीत त्यांचं काम आहे, अडीअडचणीला उभे राहतात किंवा एखाद्याची अडचण असेल फोन केला तर उभे राहतात का?
हो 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 दादा, त्यांना म्हणजे आम्ही फोन केले केले दादा आमच्या शब्दासाठी तिथं उभा राहतात.
काय सांगाल, तुमचा काय अनुभव आहे, कोण इथे मदतीला, कामाचा माणूस कोण
रणजित दादा.
करतात काम?
हो, 100%.
एकंदरीत निवडणुकीच्या निकालाकडे बघायचं झालं तर कोण निवडून येईल वाटतं?
नाही, जैन साहेबाचीच म्हणजे पार्टी येणार.
का तसं का वाटतं?
हा मानसिंग भाऊ हे आम्हाला म्हणजे सतत मदत करत असतात. हां, कुठल्याही सार्वजनिक काम आहे की नाही, आम्हाला त्यांचा आधार आहे.
मदत करत असते. बर, तुमचे सहकारी सगळे जयंत पाटील. ठीक.
सगळे आम्ही त्यांच्या पाठीशी सुरुवातीपासून.
बर, मग आता काय निकाल असेल?
नाही ना, आपली तुतारीच सीट लागणार आपली.
लागणार?
हो, लागणार, 100% 100% लागणार, आम्हाला खात्री आहे ती.
खात्री आहे का? ओके, ठीक. काय सांगाल, एकंदरीत कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघात उमेदवार आहेत, भाजप आहे, राष्ट्रवादीनं आपले उमेदवार दिलेत, कोण कामं करते वाटतं?
राष्ट्रवादी काम करते, आपल्या पहिल्यापासून राष्ट्रवादीचंच सगळं आहे इथं.
बर, काय काम केलं इकडे?
भाजपचं काय, सगळं रस्त्याची कामं झाली, पाईपलाईन झाली, चाव्यात झालं, बाहेरलं पाणी आणायचं ते झालं, आहेत कामं भरपूर करतात.
हां
16 बोळात सिमेंट काँक्रीट झालं, सगळं झालं व्यवस्थित बऱ्यापैकी, म्हणजे एक नंबर.
हां, झालंय, बऱ्यापैकी झालंय. आता इथनं उमेदवारांच्या बद्दल सांग, कोण उमेदवार विजयी होतील वाटते तुम्हाला?
रणजित पाटील आणि हे शहाजी पाटील पंचायत समिती हो पक्क होणार.
होणार वाटतंय? रणजित पाटलांची काय कामं आहेत काय?
रणजित पाटलांचीच कामं आहेत.
काम आहे.
ग्रामपंचायत ही इकडे तिकडे त्यांनीच म्हणजे जयंत पाटलांच्या ना त्यांनीच सगळं केले, त्याबद्दल काय नाही.
बर बर, मला सांगा, ग्रामपंचायत इथं निवडणूक झालेली आणि त्याचा निकाल लागलेला किंवा विधानसभेचा निकाल होता, त्यावेळेचा आणि वातावरण आत्ताचं वातावरण काय फरक आहे?
नाही नाही, आमच्या इथं काही सुद्धा फरक नाही. आमच्या मते तर आमचं आम्हाला आहे ते आहे, आमचा काही फरक पडत नाही.
बर, कुठल्या मुद्द्यावर निवडणूक जाईल वाटतंय तुम्हाला इथली जिल्हा परिषदची?
आमच्या जयंत पाटलांच्या मुद्द्यावर कायमचं इकडे तिकडे का नाही, जयंत पाटलांच्या सोडून घेऊ आमचं कामेरी तर बाजूला सरकतच नाही त्यांच्या.
हा, का का सरकत नाही खरं?
नाही तसं त्यांचं कामं बी आहेत, आम्ही हक्कानं जातोय त्यांच्याकडे, ते हक्कानं आमचं कामं करतात, सगळं करतात म्हणल्यावर का आम्ही त्यांच्या मागणं पळू नये, असं आहेच की.
हा, भाजपनं पण इथे विकास कामं केले म्हणून सांगितलंय, काय
नाही केलं काय आमच्याकडे कवा कधी केलेलं नाही, तर ती केली ती इकडं तिकडं काय असेल ती पण नाही.
ते काय?
आमची काय तशी कामं त्यांनी काय म्हणजे नाही.
म्हणजे आजच्याकडला इथं तुतारीवाला माणूस
हा, तुतारीवाला माणूस
आहे. चांगलं वातावरण,
एक नंबरचं वातावरण आहे.
निवडून येतील काय?
येणार.
फिक्स?
फिक्स.
धन्यवाद.
धन्यवाद.
कामेरी जिल्हा परिषदेच्या मतदारसंघात आपण वेगवेगळ्या ठिकाणी फिरलो, इथल्या नागरिकांशी चर्चा केली. इथल्या नागरिकांकडनं आपण एकंदरीत चर्चेचा होरा ऐकता विकास कामाच्या अनुषंगानं जो उमेदवार आम्हाला मदतीला येतोय, आमचं काम करू शकतोय किंवा काम करण्याची ज्याच्यात क्षमता आहे असा उमेदवार आम्ही निवडून देणार असं म्हणतात. एकंदरीत या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जयंत पाटील यांच्या माध्यमातून विकास कामं झालेली आहेत आणि यापुढेही ते करतील असा विश्वास इथल्या नागरिकांनी व्यक्त केला आहे. आता मतदानाला आणखी काही दिवस आहेत, काय घडामोडी होतील सांगता येत नाही. तोपर्यंत पाहत राहा Digital Kolhapur.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.